आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422. धन्यवाद.
तेथे विकारांची मात बोलू नाही हित सकळांचे. तुका म्हणे तेथे विकारांची मात बोलू नये, थांबायचं आणि हित सकळांचे. तुम्हा सर्वांना माहिती आहे, श्रीमद भगवत पूज्यपाद श्री शंकराचार्य यांनी वयाच्या 16व्या वर्षी श्रीमद भगवद्गीता, उपनिषद आणि ब्रह्मसूत्रावरती भाष्य लिहिले. परंतु भाष्याला आरंभ करण्यापूर्वी त्यांना भगवद्गीतेवरती भाष्य लिहायचं होतं, म्हणून त्यांनी आपल्या शिष्यांना सांगितलं, ग्रंथ आणा रे गीतेचा. तो ग्रंथ आणायला सांगितला, पोथी उघडली तर विष्णू सहस्त्रनाम निघालं. अरे म्हटले, हे नाही, दुसरं घेऊन ये. दुसऱ्यांदा सांगितलं, तो ग्रंथ उघडला, पुन्हा विष्णू सहस्त्रनामच निघालं. अरे हा ग्रंथ नाही म्हटले, दुसरा ग्रंथ आहे. तिसऱ्यांदा जेव्हा आणायला सांगितलं तेव्हा विष्णू सहस्त्रनामच निघालं. म्हणून शंकराचार्यांनी भाष्याला आरंभ करण्यापूर्वी ते म्हटले, भगवंताची इच्छा आहे, हे कार्य आरंभ करण्यापूर्वी भगवंताच्या नामावरती भाष्य लिहावं. म्हणून शंकराचार्यांनी त्यांच्या भाष्य ग्रंथाला आरंभ करण्यापूर्वी सर्वप्रथम विष्णू सहस्त्रनामावरती भाष्य केले आहे.